गेवराई तालुक्यातील मौजे निपाणी जवळका ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या औरंगपूर तांडा या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेतात. पण या शाळेचे शिक्षक सतत गैरहजर असल्याने संबंधित शाळा बंद असते. ही शाळा गेल्या अनेक दिवसांपासून बंद असून शिक्षक शाळेवर येत नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने आज संघर्ष योद्धा लाईव्हची टीम औरंगपूर तांडा या ठिकाणी गेली असता सदरील शाळा आज देखील बंद होती. येथील नागरिकांना विचारणा केली असता शिक्षक आले नसल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार, गेवराई संघर्ष योद्धामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गेवराई तालुक्यातील औरंगपुरा तांडा या ठिकाणी आलो आहोत. गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा ही भरत नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार आज गेवराई संघर्ष योद्धाच्या टीमने या ठिकाणी भेट दिली असता आपण पाहू शकतो, या ठिकाणी शाळेला अद्यापही कुलूप आहे व येथील शिक्षक हे हे कर्तव्यावर येत नसून गेल्या कित्येक महिन्यापासून ही शाळा बंद आहे. या शाळेमध्ये साधारण चोवीस विद्यार्थी असल्याची नोंद या रजिस्टरमध्ये असून या ठिकाणी सध्या एकही विद्यार्थी येत नाहीये. स्थानिकांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी विद्यार्थी शाळेमध्ये येत होते, मात्र शिक्षक येत नसल्यामुळे ही शाळा उघडत नाही. त्या कारणामुळे येथील शिक्षकांनी रेग्युलर येणं हे गरजेचं होतं, मात्र अद्याप तसे काही प्रकार झाले नाहीत. प्राप्त तक्रारीनुसार अशी माहिती मिळत आहे की या ठिकाणी एक ससाने नामक एक शिक्षक होते, ते या ठिकाणी येत नव्हते. त्याच्यानंतर आणखीन एक दुसरे एक शिक्षक आहेत, ते देखील येत नाहीत. असं रेग्युलर होत असल्यामुळे स्थानिक अं, पालकांनी आपापले विद्यार्थी हे इतरत्र शाळेमध्ये अं, आता त्यांनी दाखल केलेले आहे. आता सध्या परीक्षेचा पिरियड आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी आणि प- पालक अं, आणि यांचे अं, शिक्षकांनी या ठिकाणी असणं गरजेचं होतं, मात्र तसे काही प्रकार होत नाहीत. आता आपण पाहू गट शिक्षण अधिकारी यावर काय निर्णय घेतात, स्थानिक अं, शिक्षकावर का अं, कारवाई होणार का नाही होणार हे आता बघण्याचं औत्सुक्य ठरेल..